नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्र हो, आता शेतमाल निघत आहे, काढणीला आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये थोडंफार पीक पाणी आहे, ज्यांना एक दोन तीन क्विंटल पर्यंत सोयाबीन होत आहे, त्या शेतकऱ्यांकरिता इथून पुढे खूप महत्वाची एक अपडेट, खूप महत्वाची बाब, लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांसमोर घेऊन येत आहे मित्रांनो. तर या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, त्याला लगेच सुरुवात करूया मित्रांनो. मित्र, बऱ्याच वेळा आपण पाहतो की बरेचसे जे शेतकरी असतात, जे शेतमाल विकत असतात, त्या सर्व शेतमाल विकत असणाऱ्या शेतकऱ्यांनी काय लक्ष ठेवायचं आहे याकरिता ची ही एक महत्वाची अपडेट आहे मित्रांनो. कारण ही गोष्ट तेवढीच खरी आहे. आपण बघितलेला थंबनेल बॅनरनुसार कर्जमाफी, अनुदान, सोबतच विमा किंवा अजून काही गोष्टी असतील ज्या इतरांच्या शासकीय योजनेच्या, नुकसान भरपाईच्या, भावांतर योजनेच्या, भावफरकाच्या, या सर्व गोष्टीकरिता जी ही गोष्ट आहे ही ही लाख मोलाची गोष्ट आहे मित्रांनो. बरेचसे शेतकरी शेतमाल विकत असताना शेतमाल तर विकून टाकतात, ओळखीचे असतात, कोणी नेहमीचे असतात, पुस्तक असते, प्रिंट त्यांच्याकडे ते जे बुक असते ते बुक छापलेलं नसते किंवा मालक हजर नसतात, कुणाच्या तरी भरोश्यावर ते माल देऊन घेतात, नगदीमध्ये पैसे घेऊन टाकतात आणि आपापल्या घराकडे निघून येतात गाडी घोड्यामध्ये बसून मित्रांनो. परंतु ही घोडचूक वेळप्रसंगी तुम्हाला खूप त्रासदायक, नुकसानदायक ठरू शकते मित्रांनो. तुम्हाला काही वेगळी काही सजा वगैरे होती किंवा काही असं काही तुम्हाला त्रास होणार तो नाही मित्रांनो, परंतु वेळ प्रसंगी आता हे वर्ष असं आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, शेतमालाला भाव नाहीये, खूप मोठे मोर्चे निघत आहे, आंदोलन होत आहे शेतमालाकरिता, कर्जमाफीकरिता, हमी भावाकरिता. तर आणि सोबतच या अगोदर सुद्धा जेव्हा फडणवीस सरकार होतं त्यावेळी सुद्धा फडणवीस सरकारने शेतमालाला भावांतर योजनेच्या माध्यमातून बऱ्याचशा पिकाकरिता क्विंटल मागे दोनशे रुपये दिले होते आणि काही सोयाबीन करिता सुद्धा बऱ्याच एकदा मला वाटते दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान एक हजार रुपये क्विंटल मागे जे नोंदणी शेतकरी होते आणि त्यांचा शेतमाल घेतल्या गेला नव्हता त्या शेतकऱ्यांना ही भरपाई दिली गेली, हा भाव फरकाचा पैसा दिला गेला होता. खऱ्या अर्थानं जर या अगोदर दीड दोन वर्ष अगोदर जे सोयाबीनचे भाव कमी होते त्याकरिता त्यांनी जे भाव फरक काही मदत दिली होती हेक्टरी पाच हजार रुपये, ते तर अजून मिळालेलेच नाही. खूप सारे शेतकरी त्याकरिता पात्र शेतकरी अजून बाकी आहेत, पण त्याची कुठेही काही बोंब नाहीये, कल्पना नाहीये, कोणी विचारपूस करत नाहीये, प्रश्न कोणी मांडत नाही. परंतु निदान इथून पुढे तरी आपण शेतकरी बांधवांचे लक्ष ठेवायचंय ते मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो आणि ते सांगत आहे. कारण पुण्याच्या बाजार समितीमध्ये त्यांचे जे सभापती आहेत त्यांनी सुद्धा आणि कृषी विभागामार्फत सुद्धा त्या भागातील त्या सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्या संदर्भातला हा विषय आहे मित्रांनो. कारण आपण जेव्हा शेतमाल विकतो तेव्हा आपल्याला ती पावती घेणे आवश्यक असते. तर या संदर्भातली जी माहिती आहे खूप महत्वाची की आपण आपला शेतमाल विकल्याच्या नंतर पिवळी, गुलाबी ज्या काही कलरची त्यांच्याकडे ते बुक असेल, जी पावती असेल ती पावती घ्यायची आहे आणि घ्यायचीच नाहीये तर ती पावती घेऊन घरी आल्याच्या नंतर काही दिवसापर्यंत ती तुम्हाला जपून सुद्धा ठेवायची आहे मित्रांनो. कारण उद्या भाव फरक योजना जाहीर झाली, भावांतर योजना जाहीर झाली किंवा इतर काही योजनेकरिता त्यांनी अट अशी रद्द केली, म्हणजे अट अशी लागू केली की नाही बा तुम्ही ज्या अधिकृत शेत व्यापाऱ्याकडे बाजार समितीमध्ये शेतमाल विकलेला आहे त्याच्या पावत्या जमा करा, त्याच्या पावत्या दाखवा, जेणेकरून दुसऱ्याला किंवा व्यापाऱ्याला, आडत्याला कुणाला याचा लाभ घेता येणार नाही, थेट शेतकऱ्याला लाभ मिळेल असं काही शासनाच्या मनात, राज्य शासनाच्या मनात, सरकारच्या मनात जर आलं तर त्यावेळेस आपली तारांबळ उडू नये, आपलं नुकसान होऊ नये, त्या लाभापासून आपण वंचित राहू नये मित्र हो, शेतकरी बांधव. याकरिता आपल्याला आपला शेतमाल विकल्याच्या नंतर ज्या पावत्या मिळतात त्या पावत्या घ्यायच्या आहेत आणि घरून आणल्याच्या नंतर सुद्धा त्या बऱ्याच दिवसापर्यंत आपल्याला त्या जपून ठेवायच्या आहेत मित्रांनो. कारण तो नुसता व्यवहारच नाहीये, व्यवहाराचा पुरावाच नाहीये, तर तो कागद आपल्याला हे सिद्ध करणार आहे की आपण अधिकृत बाजार समितीमध्ये व्यापाऱ्याकडे आपण व्यवहार केलेला आहे, शेतमाल विकलेला आहे, त्यानुसार उद्या भविष्यामध्ये तुम्हाला ती मदत मिळणार आहे, मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला ती पक्की पावती घ्यायची आहे आणि ती पक्की पावती जपून सुद्धा ठेवायची आहे मित्रांनो. तर ते सांगण्याकरिताच हा महत्वाचा व्हिडिओ तातडीने बनवलेला आहे मित्रांनो, कारण आपल्या शेतमाल हा शेतकऱ्यांनी फक्त नोंद हा सोबतच त्या पुणे सभापती, पुण्याची बाजार समिती आहे त्या बाजार समितीचे सभापती सोबत कृषी विभागामार्फत आपल्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. तर ते आवाहन असं आहे मित्रांनो की शेतकऱ्यांनी फक्त नोंदणीकृत आणि अधिकृत व्यापाऱ्यांनाच आपला माल विकायचा आहे, कारण कृषी विभागाकडून हे स्पष्ट करण्यात आल्याची माहिती समोर आलेली मित्रांनो. कारण शेतकऱ्यांनी त्या बाजार समिती आणि या व्यतिरिक्त जर तुमची फसवणूक झाली, शेतकरी बांधवांची जर फसवणूक झाली तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्या शेतकऱ्यांनी त्या बाजार समितीचे सचिव किंवा जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये त्या तक्रार सुद्धा लेखी स्वरूपामध्ये दाखल करण्याकरिताचं आवाहन सुद्धा कृषी विभागाकडून करण्यात आल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. तर मित्र हो, आपण आपल्याकडे जे काही शेतमाल असेल त्या शेतमाल विकल्याच्या नंतर कुठे विकायचा, अधिकृत बाजार समितीमध्ये बा अधिकृत व्यापाऱ्यांना, आडत्यांना विकायचा आहे आणि त्याची रीतसर तशी पावती घ्यायची आहे आणि ती पावती जमा करण्यासंदर्भातला हा एक महत्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. तर हा व्हिडिओ, ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा शेतकरी मित्रांनो. आणि अशीच माहिती वेळोवेळी आपणापर्यंत पोहोचावी याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून पेजला सुद्धा फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून या व्हिडिओला लाईक करून आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्वाची अपडेट मिळावी, त्यांच्यापर्यंत पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा त्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.